हाय बहीण भावांनो, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज लवकर चाललेली आहे कामाला, कारण दुसरं पण मला एक काम आहे, तर त्याच्यामुळं लवकर चाललेली आहे. तर म्हणजे काम नाही आहे पण कामच आहे असं समजा.
अरे कहना क्या चाहते हो?
तर ते काम जर झालं तर ते पण तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेन. तर चला मग, खूप उशीर झालेला आहे मला ना, 4 वाजता जायचं होतं पण 4:15 वाजलेले. तर चला मग भेटू थोड्या वेळाने.
तर बघा, पाऊस पण पडलेला होता बाहेर, ओलं होतं सर्व.
तर घरातून निघेपर्यंत खूप कंटाळा येतो.
आणि घराच्या बाहेर निघलं एक वेळेस की असं वाटतं कधी काम करून परत घरी वापस येऊन कधी नाही. तर इथे बघा, पाऊस पडलेला होता आणि आभाळ पण खूप आलेलं होतं. बघा, एकदम काळुंख असं काळं काळं झालं होतं पूर्ण आभाळ. आणि थोड्या वेळानंतर पाऊस पण पडून गेला थोडासा. आणि आज मी लवकर गेली होती ना, त्याच्यामुळं मग काय टेन्शन नव्हतं. नाहीतर थोडं असा उशीर झाला का मग पाऊस जर चालू असला तर खूप कंटाळा येतो. सगळं ओलं ओलं असतं आणि त्याच्यात चालायचं म्हटलं का थंडी पण वाजती. तर चला मग, आलेली आहे मी आता माझ्या कामावर. तर पायऱ्या चालताना पण असा दम लागतो पार. दुसऱ्या मजल्यावर आहे माझं काम, तर तिथं पण चालत गेलं का पार असा दम लागून जातो. आणि गेली मी कामाला, तर म्हणजे 4:30 वाजेपर्यंत पोहोचली होती मी कामावर. आणि लगेच मग काम आवरलं मी. चपात्या केल्या होत्या आणि बटाटे उकडून ठेवलेले होते. तेवढ्यात त्यांना कोणाचा तरी फोन आला त्या मुलांना, म्हणे आमच्या इथं पित्र आहे तर तिथे जेवायला यायचं आहे. तर मग मी त्याच्यामुळं चपात्याच केल्या आणि बटाटे उकडून ठेवलेले होते आणि टमाटर, कांदा हे सर्व कट पण करून ठेवलं होतं. पण नंतर मग तसंच दिलं ठेवून ते झाकून. तर इथे बघा, मी आलेली आहे चपात्या करून. आणि घरी आल्याच्या नंतर जिकडं जायचं होतं ते कॅन्सल झालं, म्हणजे गेलीच नाही मी तिकडं. मग घरी आल्याच्या नंतर हे उद्योग करत बसली. मस्त असे गरमागरम भजे बनवले होते, पापड तळले होते आणि भजे तळून पहिले खाऊन घेतले आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागले. तर भुका पण नव्हत्या कोणाला, तरी पण म्हटलं स्वयंपाक बनवणं तर जरुरी आहे, ज्याला भूक लागली ते खाऊन घेतील. तर इथे बघा, मस्त मी अशी उसळची भाजी बनवलेली आहे आणि चपात्या. भात नव्हता बनवलेला आज, उसळची भाजी आणि चपात्याच बनवलेल्या होत्या, कारण हेच स्वयंपाक खूप सारा होत होता. पण बनवलेला होता मी, ते भजे खाऊनच पोट भरलं होतं, त्याच्यामुळं चपात्या पण शिल्लक बाकी होत्या आणि भाजी पण. तर इथे बघा उसळची भाजी पण झालेली आहे. एका इकडून उसळची भाजी आहे आणि एका इकडून हे चपात्या बनवते मी. तर आज मी तुम्हाला हे सांगणार आहे, म्हणजे 10 मिनिटात मी 10 चपात्या बनवून मोकळी झाली होती. तर बघा 10 मिनिटात मी कशा पोळ्या बनवते. अशी म्हणजे मी अगोदर आहे ना सर्व असे गोळे तोडून ठेवते. जेवढे आपल्याला पोळ्या करायच्या आहे तेवढे गोळे तोडून ठेवते आणि मग जास्त आपल्याला म्हणजे अशी मेहनत नाही लागत. एक पोळी भाजायच्या अगोदर माझी कोलपाटावरची पोळी तयार होऊन जाते. तर इथे बघा झालेल्या आहे माझ्या पोळ्या आणि मी ही आता म्हणजे ही एक राहिली आणि दुसरी एक लास्टची राहिलेली. तर इथे बघा उसळची भाजी पण मस्त अशी तर्रीबाज तयार झालेली आहे आणि खूप छान झाली होती, पण भुकाच नव्हते त्याच्यामुळं शिल्लकची राहिलेली होती. तर बघा मी आता तुम्हाला एक पोळी बनवून दाखवते. हे असा गोळा घेतला का लगेच असं थोडंसं कोलपाटावर हे करून घ्यायचं आणि असं दाबून घेतलं लगेच दोन्ही बाजूनी पीठ लावून घ्यायचं आणि पीठ लावून घेतल्याच्या नंतर लगेच तेल लावून घ्यायचं. तर मी कुठं पण म्हणजे मला सवयच पडून गेलेली आहे, मी अशा घडीचीच पोळी बनवत असते, असं गोलुंडा बनवून बनवतच नसते. तर लगेच मी लाटून घेतली आणि तेल लावून घेतलं आणि परत पलटी मारून परत तेल लावून घेतलं आणि त्याच्यानंतर दोन्ही बाजूनी पिठातनी डुबवून घेतलं. आणि मी एकच वेळेस पीठ लावते, चपाती लाटायला पण जास्तच पीठ मला नाही लागत, तर मी एकच वेळेस असं दोन्ही बाजूनी पीठ लावून घेते चपातीला. आणि पीठ पण आपलं हे ना मुरवण्यासाठी 10 एक मिनटं तरी ठेवून द्यायचं, म्हणजे एकदम छान अशा मऊ लुसलुशीत चपात्या होऊन जातात आपल्या. तर इथे बघा थोडंसं असं मी पहिले ना काठं अशी दाबून घेते, म्हणजे काठं लाटून घेते आणि त्याच्यानंतर मधी लाटून घेते आणि एकसारखी माझी चपाती होती अशी म्हणजे. आणि मी घरी अशा मोठ्या मोठ्या बनवते, पण कामावर खूप छोट्या छोट्या पोळ्या लागतात. म्हणजे आमच्या घरी जी चपाती असती ना, त्याच्या दोन बनवावं लागतात तिथं कामावर, एवढ्या छोट्या असतात. तर इथे बघा माझी चपाती झालेली आहे आणि एक बाजू अशी थोडीशी म्हणतो ना आपण ते असं कवळीशी भाजून घ्यायची आणि परत मग मागची बाजू पूर्ण भाजून घ्यायची, काठ पीठ सर्व अशी भाजून घ्यायची. आणि मागची बाजू सर्व भाजून झाल्याच्या नंतरच पलटी मारायची. तर बघा कशी अशी टम माझी चपाती फुगली होती आणि लुसलुशीत पण झाली होती. तर इथे बघा माझ्या सर्व पोळ्या झालेल्या आहे. 10 का 11 चपात्या झालेल्या होत्या माझ्या. आणि उसळची भाजी पण तयार आहे. बघा मस्त अशी तरीबाज. तर कसा वाटला माझा व्हिडिओ आजचा तुम्हाला नक्की सांगा. आणि चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.